म्हाडाच्या कोकण विभागातील दोन हजार एकशे सत्तेचाळीस घरांसाठीचा सोडतीचा निकाल ठाण्यातील काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे संपन्न झाला यावेळी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव म्हाडाचे आयुक्त संजीव जयस्वाल उपस्थित होते त्याचवेळी वीसी द्वारे अजित पवार हे देखील उपस्थित होते आज त्यांची लॉटरी काढली एकतीस हजारापेक्षा जास्त अर्ज त्यामुळे आता घराला लॉटरीमध्ये खूपांच्या आणि वेळेस त्यामुळे आणि या ही कार्यपद्धती आहे पारदर्शकता आहे अनेक लोकांना लॉटरी लागली पण आणि त्यांना आपण हे संस्क्रेल घर देऊन आणि त्याच्यामध्ये तुमचे पत्रकार पण होते काही होती आणि जागे काही त्यामुळे अतिशय पारदर्शक पद्धतीने ही म्हाडाची लोटे निघते गेल्या आठवड्यामध्ये आम्ही पोलीस भिंती तीन सहा हजार जास्त घरांच्या लोक काढली आता परत या तीन चार महिन्यामध्ये आणखी लोक काढलेले आज ज्यांना घर मिळाली त्यांचं अभिनंदन करतो आणि ज्यांना मिळाली नाहीत त्यांना शुभेच्छा देतो पुढच्या लॉटरीत नाही मिळतील पाच वर्षामध्ये साधारणपणे दोन लाख घर बांधण्याचा उद्देश काय नेमकं पाच वर्ष दोन लाख घर लाख प्रतिवर्ष दोन लाख त्यामुळे दोन लाख यामध्ये आम्ही लोकांना परवडणारी घरं मिळाली पाहिजे पॉलिसीमध्ये आम्ही हे करतो परवडणारी रेंटल घरं महिलांबरोबर वर्किंग वुमन घरं त्याचबरोबर गिरणी कामगारांना घरं जे कामगार आहेत काम करणारे उद्योगामध्ये त्यांना घरं डबेवाल्यांना घरं मिळाली पाहिजे पोलिसांना घरं मिळाली पाहिजे पत्रकारांना घरं मिळाली पाहिजे अशा सर्वांचा समावेश आम्ही या नवीन धोरणामध्ये करतोय त्यामुळे समाजातला प्रत्येक जो वंचित घटक आहे सर्वसामान्य घटक आहे गरजू घटक आहे याला म्हाडाच्या या लॉटरीमध्ये आणि भाडाच्या घरामध्ये त्यांना चांगलं घर हक्काचं चा घर आणि चांगल्या दर्जाचं घर देण्याची भूमिका भाडाची त्यामुळे यापुढे भविष्यात लाखो लोकांना घर मिळतील तसं पंतप्रधान आवास योजना जी आहे त्यामधून देखील मोठ्या प्रमाणावर घर मिळतात त्याला देखील या महाराष्ट्रामध्ये आपण राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर चालना देते त्यामुळे मोदीजी म्हणतात सर्वांना घर तसं महाराष्ट्रामध्ये देखील भाडाच्या माध्यमातून देखील जास्तीत जास्त लोकांना घरं मिळाली पाहिजे आणि याचा म्हाडाचा देखील एक समूह विकास एकत्रित विकास क्लस्टर डेव्हलपमेंट याला देखील आम्ही प्राधान्य देतो जे प्रकल्प रखडले त्याला चालना देणं त्याला मार्गी लावणं ते भाडाचे आहेत एसआरएचे आहेत वर्षानुवर्ष वर्षा पडलेले आहेत त्यांना देखील आम्ही शासनाच्या संस्था ज्या आहेत त्यांना देखील पुनर्बांधणी करून जे लोक आपल्या मुंबई ठाणे शहराच्या बाहेर फेकले गेलेले आहेत अगदी बदलापूरपर्यंत इकडे नालासोपारापर्यंत त्यांना पुन्हा मुंबई आणि ठाण्यासारख्या शहरामध्ये त्यांच्या राहत्या घरांमध्ये पुन्हा घर मिळेल अशा प्रकारची विश्वासार्हता वाढली एक विश्वास असल्याशिवाय लोक मागणी नाही चांगला चांगला प्रतिसाद या म्हाडाच्या गाठेला मिळतोय आणि नगरविकास विभाग देखील माझ्याकडे असल्यामुळे शेवटी सर्वसामान्य माणसाला जास्तीत जास्त सोयीसुविधा मिळाल्या पाहिजे त्याला परवडणाऱ्या किमतीत घर मिळालं पाहिजे चांगल्या दर्जाचं घर मिळालं पाहिजे वेळेत घर मिळालं पाहिजे यासाठी काही नियमांमध्ये देखील बदल करण्याची आवश्यकता पडली तरी कमी